नमस्कार मंडळी, सर्व काही नाही यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, शेतकऱ्याने एका कामासोबत दोन कामं कशा प्रकारे होतात, कशा प्रकारे जुगाड केलं आहे, तर हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता शेतकऱ्यांनी कशा प्रकारचं जुगाड केलेलं आहे, दोन कामं एकदाच कसे होतील. तर तुम्ही पाहू शकता समोर शेत नांगरण्यासाठी मोगडा तयार केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता याच्यामुळे चांगल्या प्रकारे आपले शेतातील नांगरणी होते. आणि त्याच पाठीमागे तर तुम्ही रासणी लावलेली आहे, म्हणजेच समोर मोगडा पण चालतो आणि पाठीमागे रासणी, म्हणजेच वावर पूर्ण हावर होते आणि चांगल्या प्रकारे मोकळेसुद्धा होते. तर कसं केलेलं आहे जुगाड शेतकऱ्यांनी, कसं वाटलं आपल्या कमेंटमध्ये नक्की जरूर कळवा.